साडी दाखवा की, दाद्या घेणार आहे माझा रक्षाबंधनसाठी. हां, रेटचं का टेन्शन घेऊ नका. 20-30 हजार असले तरी पण चालतंय. है ना रे दाद्या? दाद्या माझा. हां, म्हणून तर घेऊन आला इथं साडीच्या दुकानात साडी घेण्यासाठी माझा पसंत. होय, हे वय का तुमच्या दुकानात दुसरी साडी नव्हती काय? का आल्या आल्या काळी दाखवता साडी? मी कधी पण येतो काळी साडी दाखवतोय तुम्ही. हां, कत्ता आलंय इथं ह्याला रक्षाबंधनला आलंय, आधीमध्ये आलंय का ही साडी घेऊन जायला? चांगली क्वालिटी साडी दाखवा की जरा. काळी साडी आहे, ह्या साडी आमची सासू मारल अशी फेकून, आणि साडीसोबत मला पण फेकून देईल. हे साडी घालून का कुठे मी फॅशन शोला जाणार आहे काय? हो, वळायचं आहे मला तिथं भाऊ रायाला माझ्या साडी घालून. तसलं दाखवा की, फॅशन बिशनची नको मला. हां, ह्याचा साडीचा रेट किती आहे? 4000. नको नको नको. हे 1760 ह्याच्या कलर आहे त्या की, कुठला कलर म्हणायचं ह्याच्यात? फॅशनची एकदम सिंपल सिंपल नको आम्हाला, जरा चांगलं दाखवा की, जरा वेगळं, जरा काय तर नवीन आलेला माल दाखवा की. दाद्या घेणार आहे माझा रक्षाबंधनासाठी, दाखवा की जरा चांगली व्यवस्थित ओवाळण्यासाठी भाऊ रायाला माझा. आहे का नाही रे दाद्या? होय तर काय. हां, कुठला हे? हे कुठला कलर आहे म्हणायचं आता? उलटा आहे का? सॉरी सॉरी हो. हां, अशी आहे काय? हां, अहो चुरगळत नाही, बघा लागलाय कशी आहे साड्या. हां, चांगली आहे, एकदम मऊ आहे. हे कितीचं आहे? 8000. नको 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 नको. कलर चांगली आहे तरी पण नको आम्हाला साडी, दुसरी दाखवा. हां, जरा वरची बघा बरं. हां, त्याची खाली आहे बघा, ते गुलाबी कलरची, गुलाबी कलरची. हां, ती दाखवा, ती दाखवा. हां हां, उलटी आहे हो, सीधा थांबा.
चांगली आहे काय? थांबा की बघतो चमकी बिमकी जाते का नाही. चमक दिसायला लागली हो 1760 ह्याच्यात. नाही नाही, जात नाही. तुम्ही जात नाही म्हणताय, आम्हाला धुणाऱ्यांना समजतो घेतो जातंय का नाही जात. हां, हे जे कितीचं आहे? 15,000. नको नको नको, दुसरा दाखवा. त्याची खालची जावा त्या मोरपंखी कलरची. हां ती दाखवा. हां ती दाखवा. हां उलट आहे का? शिदा करतो थांबा, शिदा अशी घालतो. हां चांगली आहे का दादा? चांगली आहे का रे? हां ह्याचा रेट किती आहे? 19,000. असू दे, हेच पॅक करा दादा. असू दे का रे? चांगले आहे का? माझं दादिया त्याच्या पुढं अजिबात जात नाही त्याच्या. हां ऐकतोय मी सगळं त्याचं, म्हणून तर घेऊन आला इथं दुकानात कपड्याच्या साड्याच्या. अरे अजून ते आपले नित्याला आणि आर्याला ड्रेस घ्यायचा आहे ना? हां त्यांना पण घ्यायचं आहे. चल आवड पडदेशी जायचं आहे. हां एवढं पॅक करून द्या साडी मला. हां लवकर, त्यांना दोघाला पण ड्रेस घ्यायचा आहे अजून. नित्याला आर्याला माझ्या. हां.